मुंबईतील दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यातील नगरपालिका, तहसील आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला त्यांच्या कार्यक्षेत्रात उभ्या असलेल्या होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या संचालकाच्या सूचनेनुसार चौदा मे रोजी अनुषंगिक पत्र संबंधित यंत्रणांना देण्यात आले आहे. दुसरीकडे मान्सूनपूर्व कालावधीत होणाऱ्या दुर्घटनांचाही या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आला आहे. मुंबईत वादळाच्या तडाख्यात तेरा मे रोजी होर्डिंग पडून घाटकोपर परिसरात मोठी दुर्घटना घडली होती व त्यात सोळा लोकांचा बळी गेला. मृतकांचा आकडा वाढत आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी तेरा मे रोजी होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना देतानाच अशा दुर्घटना होणार नाहीत यासाठी उपाययोजना करण्याची सूचना केली होती. त्या अनुषंगाने निवासी उपजिल्हाधिकारी निर्भयल यांनी जिल्ह्यातील तेरा तहसील याला नगरपालिका व दोन ग्रामपंचायतीच्या अनुषंगिक पत्र दिले आहे. सूचना प्राप्त होताच खामगाव शहरात नगरपालिकेच्या वतीने अशा होर्डिंगची माहिती घेऊन त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येत आहे. या दरम्यान अवैधरित्या लावण्यात आलेल्या या धोकादायक असलेल्या होर्डिंग व बोर्ड लावणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. शहरातही अनेक धोकादायक होर्डिंग असल्याचे दिसून येत आहे. मुख्य चौकास पाकिस्तान परिसर, नांदुरा रोड, जलम नाका, घाटपुरी नाका, बोबडे कॉलनी, टिळक पुतळा या परिसरात असे फलक लावण्यात आले आहेत. यातील अनेक बोर्ड, बॅनर, होर्डिंगची कुठलीही परवानगी घेण्यात आली नाही. त्याचप्रमाणे शहरात अवैधरित्या डिजिटल बोर्ड लावण्याचे जणू पीक आलेले आहे. जागोजागी शुभेच्छा फलकांनी रस्त्याच्या वेळापूर टाकलेले आहेत. महापुरुषांची जयंती असो किंवा नेत्यांचे वाढदिवस, हौशी कार्यकर्ते शहरभर मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करीत आहेत. मात्र अशा प्रकारे अवैध बॅनरवर नगरपालिका प्रशासनाकडून कुठलीच कारवाई होत नसल्याने नुकसान दिवस शहरात असे बोर्ड लावण्याचे प्रमाण वाढीस लागले आहे. मुंबईत झालेल्या दुर्घटनेप्रमाणेच एखाद्या वेळी खामगाव शहरातही अवैध होर्डिंग बोर्ड बॅनरमुळे दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नगरपालिका प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन अवैधरित्या लावण्यात आलेल्या बोर्ड, बॅनर, बोर्डिंगवाल्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.